संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी एनडीएची तर रणनीती आखण्याकरता इंडी आघाडीचीही बैठक होणार. काँग्रेस भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालत असून जनतेला जातीत विभाजित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा भाजपाचा आरोप. छत्तीसगडच्या नारायणपूर जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत 6 माओवादी ठार, मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त, शोधमोहीम अद्याप सुरू. ऑनलाईन सट्टा ॲपच्या चौकशी प्रकरणी सक्त वसुली संचालनालयानं गुगल आणि मेटा या बड्या कंपन्यांना पाठवली नोटीस. भाषेचं राजकारण करत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल. फिडे जागतिक महिला करंडक बुद्धिबळ स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत 4 भारतीय खेळाडूंचा प्रवेश. आणि हंगेरीत बुडापेस्ट इथल्या कुस्ती स्पर्धेत भारतीय महिला कुस्तीगीरांची भरघोस पदकांची कमाई. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो.